हॅलो, हा म्हटलं बच्चू भाऊ बोलून राहिलो.
हां, बोला बोला, काय म्हणणं आहे?
हा, ते म्हटलं एका कंप्लेंट आली होती, लाडकी भाऊ केला, लाडक्या बहीण केला आणि मग.
हां, मग आता काय म्हणणं आहे तुमचं?
आता तेच म्हणणं आहे, मला ते मोगराचा फोन आला होता आणि आमच्यासाठी काहीतरी करा, तृतीय पंथासाठी काहीतरी केलं पाहिजे आपण सरकारनं.
हे बघा, आता सगळ्यासाठी करायचं म्हटलं आपल्याला तर विकावं लागेल सगळं. हां.
नाही नाही, मग आपल्या दुसऱ्यासाठी करता, मतदानासाठी करता, मग त्यांचं काय मतदान वगैरे नाही का? ते पण मतदान करता ना तुम्हाला.
हे बघा भाऊ, असा रागात बोलू नका. त्यांच्यासाठी पण आपण एखादी योजना आणू.
मग कधी आणता? सरकार पडल्यावर तुम्ही सत्तेच्या बाहेर गेले आणि एखादी योजना त्यांच्यासाठी नाही. हे बघा, मी अपंगासाठी काम करू राहिलो, मग त्यामध्ये सगळे अपंग मोडतात, मला माहीत नाही. अहो कसं होत नाही? अहो बघा, तुम्ही ना पहिल्यापासून तीन तिकडं काम बिकडं आहे तुमचं.
अहो कसं बोलता?
अहो कसं बोलता म्हणजे, पहिलं तुम्ही रिक्षा चालायचे ते पण तीन चाकाचा, आता तुम्ही सरकार चालू राहिले ते पण कशाचं आहे? तीन जणाचं आहे. मग तुम्हाला तृतीय पंथाला द्यायला काय झाले एखादी योजना? सगळे काय ते काय नाहीत का महाराष्ट्रात? ते महाराष्ट्रातले आहेत ना, त्यांना पण द्या ना एखादी योजना. माहीत नाही.
भाऊ भाऊ.
काय नाही भाऊ बिऊ, ते बा.
जरा तुम्ही शांततेत घ्या. त्यांच्यासाठी पण मला कालच मोगराचा फोन आला होता. मी मोगराला बोललो की मोगरा, तू जरा दम खा, तुला मी चांगली योजना देतो.
ते मला माहीत नाही. राज्यातल्या सगळ्या तृतीय पंथाला जे काही ही योजना लागू झाली आहे, लाडके भाऊ लाडकी बहीण, तशी यांना पण एक चांगली योजना लागू झाली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
बरं बरं, ठीक आहे. तुम्हाला मंत्रिपद दिलं होतं, काय आता लई डोक्याला ताण आहे. तर मग आता काय सांगा तुम्हाला.
हां ठीक आहे, मला मंत्रिपदाची गरज नाही, चुलीत घाला. काय हे 2.5 महिन्याचं मंत्रिपद घेऊन आम्ही काय करणार आहे? ते काय नाही, फक्त आपल्या योजना या पूर्ण झाल्या पाहिजे. यांची मागणी मी पूर्णच करून घेणार, नाही तर मग मी पुण्यात जाऊन पाण्यात बसणार आणि उपोषण करणार.
नाही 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 बाबा, तिकडे जाऊ नका आणि पुण्याचा विषय काढू नका, परत दादा बोलतील मला.
हां ठीक आहे ठीक आहे, ठेवा मग. काय हॅलो मोगरा, काम झालं तुझं.
भाऊ एक नंबर काम केला बघा भाऊ, तुम्ही माय देखतच फोन लावून बोलले तुम्ही. धन्यवाद भाऊ, तुम्हाला आशीर्वाद आहे, तुम्ही मुख्यमंत्री होता.
अरे बाबा राहू दे ना, कशाला मुख्यमंत्री, मी नेताच बरा हो. मला मुख्यमंत्री काय साधा मंत्री करा ना. जाऊ दे, ठेव पण.
हां भाऊ, ठेवते.